रश्मी फाउंडेशनच्या अनंत कल्पना डायलिसिस सेंटरचे उद्घाटन खासदार संसद रत्न श्रीकांत शिंदे शुभ हस्ते करण्यात आले यावेळी श्रीकांत शिंदे यांनी तमाम मराठी जनतेला मराठी भाषा दिनाचा शुभेच्छा दिल्या तसेच डायलिसिस केंद्राचा लाभ कोळल्यातील सर्वसामान्य जनतेला मिळणार असल्याचे कोळल्याचे आमदार मंगेश कुडाळकर यांनी सांगितले उपस्थित सर्वांनी आपण मराठीतच बोलू आणि महाराष्ट्राची परंपरा पुढे नेऊ अशी शपथ घेतली रश्मी फाउंडेशनचे अध्यक्ष गितेश माने यांनी सांगितले की सर्वसामान्यांना ज्यांना संबंधित समस्या आहेत ते इथे डायलिसिस करू शकतात मराठी भाषेचा गौरव दिन अभिषात भाषेचा मराठीला दर्जा मिळाल्यानंतर जा फेस्टिवलमध्ये इथं सन्मान सगळ्यांचा केला त्यात मला पण त्यांनी सन्मानात गृहित धरलं त्याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे आणि मराठी भाषेबद्दल आपल्याला नेहमीच आदर आहे मराठी मी भारतात कुठेही गेले तर सांगतो माझ्या आईची भाषा मराठी आहे म्हणजे सगळ्या जगाची भाषा मराठी असली पाहिजे असं मला अभिमान वाटतो आणि ते मी सतत मनात धरून जगतो आणि मला विशेष म्हणजे एकनाथ शिंदे आमचे सातारचे आहेत आणि त्यांची शिवसेना त्यांच्यातर्फे हा सत्कार ठेवला होता तर त्याचाही मला खूप त्यांना सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आणि असे फेस्टिवल दरवर्षी व्हावेत आणि मराठी भाषा आपले उत्तरोत्तर आपण मरेपर्यंत जगाच्या अंतापर्यंत मराठी भाषा राहावी गौरव दिनानिमित्त मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आजच्याही दिवशी आज मंगेशजी कुडाळकर यांनी गौरव मराठीचा अभिमान मुंबईचा हा कार्यक्रम इथे आयोजित केला एक महिना हा कार्यक्रम इथे सु सुरू आहे आणि आजच्या या खास दिवशी खास मान्यवरांचा सा देखील सत्कार समारंभ इथे आयोजित केलेला आहे गेल्या अनेक वर्ष हा कार्यक्रम इथे करत आहेत त्यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की लोकांना जस ज्याप्रकारे ते चांगलं काम त्यांच्या मतदारसंघामध्ये करत आहेत त्याच प्रकारे लोकांना मनोरंजन करण्याचं त्याचबरोबर असे वेगवेगळे कार्यक्रम सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्याचं काम देखील ते करत आहेत मी सगळ्यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो की पुढे असंच चांगलं काम त्यांच्या हातून होत राहू आणि त्याचबरोबर आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या आईवडिलांच्या नावाने एक डायलिसिस सेंटर स्वतःच्या खर्चाने उभं केलेलं आहे जिथे प्रत्येक पेशंटची डायलिसिस पूर्णपणे मोफत एकही रुपयाचं पेशंटला द्यायला लाग ला ना, ला लागणार नाही रुग्णाला द्यायला लागणार नाही मला वाटतं हे खूप चांगलं काम मंगेशजी कुडाळकर आमदार म्हणून इथे आहेत मला वाटतं त्यांच्याकडून बाकी लोकांनी देखील बोध घेतला तर प्रत्येकजण जो आहे तो चांगलं काम जे ते आहे तर त्याच्या त्याच्या मतदारसंघामध्ये करू शकतो त्यांचा मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो अठ्ठावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि आज मुंबई फेस्टिवलमध्ये प्रथमच मुंबईच्या धर्तीवरती मराठी भाषा दिवस साजरा करण्यात आला शिवसेनेच्या वतीने आणि आज या ठिकाणी संसदरत्न खासदार माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये आज मराठी क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलेलं आहे आणि विविध क्षेत्रात त्यांचा मान राखला गेला पाहिजे म्हणून आज ह्या ठिकाणी सयाजी शिंदेसाहेब वनिता खरात त्याचप्रमाणे ज्यांनी मराठी भाषेचा अभिमान घेतलेलं आहे ते कौशल इनामदार आणि त्याचबरोबर पत्रकार राणे आणि त्याचबरोबर तांबे ह्या सगळ्यांचा सत्कार आज या ठिकाणी मोठ्या अभिमानाने आज करण्यात आला आणि त्याचप्रकारे आज ह्या कार्यक्रमासाठी सुशांतजी शेलार प्रसिद्ध अभिनेते यांच्या सुद्धा मराठीचा गौरव करणारा कार्यक्रम वाद्यरुंद आणि विविध मराठी कलावंतांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला आणि खरोखरच सर्वच या कुर्ला नव्हे कुर्लाच नव्हे चेंबूरच नव्हे तर मुंबईतून आज संपूर्ण या ठिकाणी लोक मराठी प्रेमी सगळे आज या ठिकाणी उपस्थित होते जायला लागणार आहे आज या ठिकाणी खरोखरच मी गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्न करत होतो आणि जे प्रत्यक्षात माझं स्वप्न होतं ते एक पूर्ण झालं आज या ठिकाणी मराठी भाषा दिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी डायलिसिस सेंटरचं उद्घाटन सुद्धा माननीय श्रीकांत शिंदेसाहेबांच्या उपस्थितीत झालेलं आहे आणि अनंत कल्पना डायलिसिस सेंटर असं नाव आपण त्याला दिलेलं आहे आणि संपूर्णपणे हे डायलिस सेंटर हे मोफत असणार आहे कोणाकडूनही रुग्णाकडून आम्ही एकही रुपया घेणार नाही तर उलट चांगली चांगली सेवा त्या ठिकाणी देण्याचा आमचा मानस है। तर दे। आहे आणि निश्चितपणानं रुग्णाची संख्या आज बघितल्यानंतर आणि पूर्व उपनगरामध्ये हे डायलिस सेंटर फारच कमी आहेत आणि जे आहेत ते त्यांची तिथे व्यवस्था बरोबर नसते लुटमार चालू असते आणि त्याच्यामुळे ह्या स्वरूप पार्श्वभूमीवरती रुग्णांना व्यवस्थितरित्या डायलिसिस घेता यावं म्हणून हे केंद्र या ठिकाणी सुरू करण्यात आलं तर या फेस्टिवलच्या माध्यमातून अनेक स्टॉलधारकांना खूप मोठा फायदा झालेला आहे रोजगार उपलब्ध झालेला आहे आणि अनेक त्यांचं हेच म्हणणे की असे फेस्टिवल आयोजित व्हायला पाहिजे कारण की जेणेकरून अनेक लोकांचे रो रोजगार चालू आज या ठिकाणी या फेस्टिवलच्या माध्यमातून निश्चितपणानं मुंबईच्या धर्तीवरती हा फेस्टिवल जरी आय आयोजित केलेला असेल तरी महाराष्ट्रातून आज कानाकोपऱ्यातून आज आपण बघितलं असेल तर स्टॉल्सधारक या ठिकाणी आलेले आहेत आणि सगळे आपले गरीब रोजगार युवक म्हणा किंवा युवती म्हणा किंवा महिला म्हणा या सर्व विविध स्टॉल्सच्या माध्यमातून या ठिकाणी रोजगाराचं साधन त्याने आज या ठिकाणी मिळालेलं आहे आणि खरोखरच फेस्टिवलला एक चांगली मार्केटिंग मिळाल्यामुळे एक चांगलं नाव झाल्यामुळे आज या ठिकाणी दररोजची म्हणजे आज जवळजवळ मला वाटतं एक बावीस की तेवीसवा दिवस असेल पण आज ह्या ठिकाणी दररोजची गर्दी ही पहिल्या दिवसापासूनची आहे आणि रविवारपर्यंत हा फेस्टिवल चाल चालणार असल्यामुळे निश्चितपणानं इथल्या सर्वच स्टॉलधारकांना इथल्या सर्वच मनोरंजनात्मक खेळ असणाऱ्यांना खूप एक चांगली मेजवानी मिळाली एक चांगला त्यांना आनंद घेता आला की आमचे स्टॉलसुद्धा या ठिकाणी चांगल्या प्रकारे चालत आहेत आणि याचं समाधान आहे ओके धन्यवाद आपण हे सर्वप्रथम जे डायलिसिस सेंटर सुरू केलं आहे ते दहा सीटचं आपण केलेलं आहे म्हणजे दहा बेड इथे अवेलेबल आहेत त्या अनुषंगाने जर आपण हे तीन शिपमध्ये ठेवलं तर लगभग आपण शंभर माणसांची महिन्याभरात डायलिसिस करू शकतो असं आपलं प्लॅनिंग आहे आता सुरुवातीच्या काळात आपण एक पहिली बॅच चार ते नऊची बॅच चालू केली आहे आणि रजिस्ट्रेशनची सुरुवात केलेली आहे फक्त आपली ही अट आहे की त्याचं केशरी रेशन कार्ड असावं आणि आधार कार्ड असावं या दोन गोष्टी त्यांनी आपल्याला प्रोव्हाइड केल्या तर आपण त्या कॅच्या नाही आपण मोफत आपण हे डायलिसिस देतो तर मन मनात कसा आला की इथे सुरू करायला नाही आमदार मंगेश कुडाळकर जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून त्यांचा मानस होता की आपण एक डायलिसिस म्हणजे आरोग्यासाठी आपण एक डायलिसिस केंद्र सुरू करावं आम्ही जागेच्या शोधात होतो काय काय वेळा काही शोध झाला होता त्या काळापासून आता दहा वर्षाचा काळ ओ त्याच्यात निघून गेला पण त्यानंतर आम्हाला ही जागा भेटली मग त्यांच्या आईवडिलांच्या स्मरणात अनंत कल्पना डायलिसिस सेंटर याची आपण इकडे त्यांनीच त्या सगळ्या मशीनच्या स्वगर्जाने मशीन आमदारांनी स्वतः तिथे उपलब्ध केल्यात आणि कुडाकर साहेबांचं स्वप्न होतं ते आपण यावेळी पूर्ण केलं भविष्यात जर लोकं वाढली तर प्रकारे हे भविष्यात आपण भविष्यात आपण रश्मी फाउंडेशन आणि अनंत कल्पना डायलिसिस सेंटरच्या अनुषंगाने आपण अजून वीस मशीनची आपण दुसरीकडून मागणी करतोय जर आपल्याला वीस मशीन मिळाल्या तर त्या अनुषंगाने आपण एक जागा आपण प्रपोज करतो आहे आणि त्या अनुषंगाने आपण अजून वीस बेड वाढवायचा आपला विचार आहे जर तसा झाला तर लगभग एक दोनशे की तीनशे लोक आपल्या विभागातले या डायलिसिस सुविधेचा वापर घेऊ शकतील उपलब्ध होतील फायदा गोरगरीब असा विषय नाही आहे डायलिसिस हा विषय प्युअरली आरोग्याचा विषय आहे तो साधारण मध्यम वर्गाला पण तेवढाच त्रासदायक आहे तो उच्च वर्णीयाला पण त्रासदायक आहे आपण डायलिसिस पेशंटला कसं त्याच्यापासून चांगलं मुक्त करू शकतो त्याला त्या या वेदनेच्या काळात आपण कसं चांगलं त्याला काय देऊ शकतो एवढंच आमचं ह्याच्या मागचं उद्देश आहे आज आम्हाला खूप आनंद होतो आहे कुर्ल्यामध्ये प्रथमच फ्री डायलिसिसचं सेंटर सुरू होते आणि आजच्या चांगल्या दिवशी चालू होते आणि फक्त शंभर रुपये रजिस्ट्रेशन चार्जेस घेऊन सगळ्या कुर्ल्यातल्या आणि आजूबाजूच्या नागरिकांना ही हो सोय आपले आमदार लोकप्रिय आमदार आहेत त्यांनी ही केलेली आहे रश्मी फाउंडेशनने याच्या आधी पण बरेच उपक्रम केलेले आहेत पण हा आमच्या कुर्ल्यातला पहिला उपक्रम आहे आणि खूप लोकांचे ना ब्लेसिंग्स मिळतील आणि आम्ही पण मनापासून त्यांना धन्यवाद दे भविष्यात किती फायदा होईल लोकांना गोरगरीबांना आज मिनिमम चार हजार रुपये एका डायलिसिसला होतात तर गोरगरीब लोकांना जर कधी फ्री ऑफ कॉस्टमध्ये ही डायलिसिस होते आता इथे दोन डायलिसिस होत आहेत ते दोन डायलिसिस त्यांना आठवड्यातनं तीन डायलिसिस करायचे आहेत म्हणजे त्या गोरगरिबांचे बारा हजार रुपये दर आठवड्याचे वाचणार आहेत आणि त्याचे सगळे ब्लेसिंग्स हे सगळे आमदार साहेब आणि लक्ष्मी फाउंडेशनचे जे ट्रस्टी आहेत त्यांना मिळणार आहेत सर गरिबांना जे जनता आहे ते काय आव्हान करणार कुर्लावासी कुर्लावासी हे एवढंच आवाहन करत आहेत की मेडिकलसाठी जो अफाट पैसा लागतो तो पैसा तो तर जनरेट करू शकत नाही आणि काही पॉलिसीसमध्ये डायलिसिस हे त्याच्यामध्ये इन्क्लूड नसतं तर त्यादृष्टीने ही जी सोय चालू केलेली आहे उत्तम शो धन्यवाद सीईएम न्यूज देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए सीईएन न्यूज को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।